बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जे आम्ही करतोय हे लोकांच्या कल्याणासाठी करतोय. आणि ते मला वाटते आम्हाला वाटत होतं की लोकांना पचेल न पचेल, आवडेल न आवडेल, पण एकंदरीत प्रतिसाद बघता अनेक बहुतांशी लोकांना निर्णय पसंत आहे. परंतु काही असा एक वर्ग आहे की त्यांना निर्णय पचलेला दिसत नाही. पचवणं तसं अवघडच होतं त्यांना की आमची युती झाली तर या तालुक्यात काय होईल, हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगेंनी सातत्याने संघर्षच केला पाहिजे, एकमेकाची डोकीच फुटली पाहिजेत, एक आमच्यावर अवलंबून राहायला पाहिजे, दुसरा दुसऱ्यावर अवलंबून राहायला पाहिजे, आणि मग अनेकांचं महत्व कमी झालं. आणि म्हणून मी त्यांना हात जोडून विनंती करेन की बाबांनो, आमची युती ही आपल्या विभागाच्या विकासासाठी, लोकांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी झालेली आहे. आमचा युतीचा त्रास हा तुम्हाला कोणाला होणार नाही, राजकीय त्रास होईल, परंतु राजकीय त्रास जरी झाला तरी जनतेला त्रास होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. आणि एक चांगली युती, आणि मुख्यमंत्री महोदयांना त्याविषयी आम्ही दोघांनी सांगितलं की साहेब आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, आणि जोपर्यंत जनतेला हे आवडत राहणार आहे तोपर्यंत अनंत काळ ही युती टिकणार आहे. आणि तशी प्रार्थनाही मला वाटते महालक्ष्मी देवीजवळ आपण सर्वांनी केलेली आहे. आता या नगरपालिकेच्या निवडणुका या कशासाठी आहेत? लोकांच्या ज्या मूलभूत ज्या सेवा आहेत त्या देण्यासाठी आहेत. मग त्यामध्ये रस्ते आले, पाणी आलं, लाईट, दिवाबत्ती, आरोग्य, विद्यार्थ्यांना क्रीडांगणाच्या सुविधा, या सगळ्यासाठी या नगरपालिका आहे. आणि या नगरपालिकेच्या उत्पन्नातून ही कामं होणार आहेत का? तर नगरपालिकेच्या तुटपुंज्या उत्पन्नातून ही कामं होणार नाही.
यासाठी निधी आणावा लागेल, निधी आणण्याची धमक असावी लागेल, त्यासाठी वेळ काढावा लागेल आणि इच्छा त्या व्यक्तीच्या मनामध्ये तळमळ आणि इच्छाशक्ती असावी लागेल. या सगळ्या दोन्ही गोष्टी आज राजेसाहेबांनी मी घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आणि आम्हाला हे मुरगुड शहर या पुढच्या काळामध्ये असं बनवायचं आहे. मी आणि मगाशी राजेसाहेब चर्चा करत होतो, कसबा सांगावचं मतदान पुढे गेलं तुमच्यापेक्षा. वास्तविक दोन नंबरचं हे गाव आपल्या तालुक्यातलं लोकसंख्येच्या आणि मतदानाच्या दृष्टीनं, परंतु कसबा सांगावची लोकसंख्या जास्त आहे, परंतु अपेक्षित विकास झाला. मी खंत अनेक वेळा बोलून दाखवली की वीस वर्ष, पंचवीस वर्षाला तीस वर्ष मला होती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये तुमच्या आशीर्वाद अनेक वर्षे काम करण्याची संधी मिळाली, परंतु या नगरपालिकेची सत्ता कधीच माझ्या हातामध्ये स्वतंत्रपणाने आली नाही. कुठल्या तर एका घराण्याकडे, दुसऱ्या तर दुसऱ्या घराण्याकडे, आणि त्याला स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि म्हणून ज्याचा उल्लेख मगापासून कागलचा आपण करत होतो, तसं सुंदर जर कागल करायचं असेल तर राजेसाहेब आणि आम्ही वाटतं अकरा ते वीस सालापर्यंत जवळजवळ आम्ही एकत्र काम केलेलं आहे. कागलचा विकास त्या त्या पासून सुरू झाला. मला अधिक संधी मिळाली, नंतर मला पुन्हा वाढवता आला आणि सगळ्या सेवा. आता याचा उल्लेख मगाशी राजेसाहेबांनी केला की आपल्या आता या शहरामध्ये जी विकासाची कामं दिसत आहेत, आता कुणाला खरं वाटो, कुणाला खोटं वाटो, कुणाला चांगलं वाटो, वाईट वाटो, ही सगळी कामं ही माझ्या निधीमधूनच झाली, हे तुम्हाला मला अभिमान आहे. अंबाबाईचं देवालय माझ्या निधीमधून पूर्ण झालं. मला हे भाग्य लाभलं की त्याचा जीर्णोद्धार करण्याची संधी मला परमेश्वराने दिली. आपल्या या बाजारपेठेसाठी साडे दहा कोटीचा निधी. आता ठोक निधी म्हणजे काय? राज्याचा अर्थमंत्री एक स्वतःसाठी निधी ठेवत असतो, ते अजित पवारांनी ठेवला जातो, तो सगळ्यांना वाटून देतोय आपल्याला आमदारांना. आणि अधिक विश माझ्यावर विशेष प्रेम असल्यामुळं तुम्ही बघितलं असाल, गेल्या पाच वर्षाच्या युतीच्या काळामध्ये एक वर्ष एकनाथ शिंदे साहेबांचं जर सोडलं तर सातत्यानं जो निधी मला मिळाला त्यामध्ये कागल, मुरगुड आणि गडहिंग्लज हा प्रचंड निधी आपल्याला आणता आला. आपल्या पाण्याची योजना आपण या ठिकाणी करू शकलो.
आपल्या या बाजारपेठेचं सौंदर्यीकरण आणि चांगल्या पद्धतीने विकास आपण करू शकलो. अंबाबाईचं देवालय आपण पूर्ण करू शकलो. अशी अनेक कामं ज्याचा उल्लेख स्वतः नगराध्यक्ष असलेले राजेखान जमादारने आपल्यासमोर मांडलेला आहे. आता राजेखान जमादाराची अडचण अशी झाली आणि ती आता अडचण आमची होऊ नये एवढी माझी कळकळीची विनंती आहे की एक भरभक्कम बहुमत आम्हाला दिलेलं आहे. सगळे वीसचे वीस, नाही तर होते काय की आपापल्यात गटबाजी होते, मग प्रत्येक मीटिंगमध्ये आडवाआडवी भांडणं, मारामाऱ्या. काय चित्र गेल्या आपण पाच वर्षात या नगरपालिकेत बघितलं. दरवेळेला मिटिंगला भांडणं, काट्या कुऱ्हाडी, हे काय चित्र बरोबर नाही. आणि या शहराचा चांगला विकास व्हायचा असेल तर जो अजेंडा आम्ही मांडलेला आहे आणि आम्ही जे वचननामा घेऊन येणार आहोत त्याची पूर्ती करण्याची जबाबदारी आमची दोघांची आहे. त्याचा उल्लेख मगाशी त्यांनी केला की मुख्यमंत्री महोदयाने जर आम्हाला आशीर्वाद दिला असेल तर आम्ही निधी आणण्यामध्ये कमी पडणार नाही. आणि आपले ड्रेनेजची व्यवस्था आहे. आता हे ड्रेनेज जर ज्यावेळेला करायचं असेल तर हे सगळे रस्ते उकरावे लागतात, सगळ्या रस्त्याला पैसे मिळतात, परंतु उकरलेलं ते पाईप जी घालणार आपण ड्रेनेजची अंडरग्राऊंड, ती पहिल्या पावसात दबणार, ती आरणार. पहिल्यांदा त्याला नुसतं खडीकरण करून सोडावं लागणार आणि दुसऱ्या वर्षी डांबरीकरण करावं लागेल, तरच ते रस्ते चांगले होतात. जोपर्यंत या मुरगुड शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आपण करणार नाही आणि पाणी एस टी पी प्लॅन्टनं प्रोसेस करून नदीमध्ये सोडणार नाही, तोपर्यंत जे गावं आहेत आपल्या जवळची त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सुटणार नाही. आज हे आपल्या पाण्याचा त्रास या खेड्यातल्या लोकांना होतो, पाण्यावर तवंग येतो अशी लोक तक्रार माझ्याकडे करतात. याला खरं कारण म्हणजे आपल्याकडं प्रोसेस करून पाणी सोडण्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. आता दुसरा विषय जो आहे तो घरकुलांचा. आता आपला डीपी प्लॅन होऊन बरेच वर्ष झाली, आता नवीन डीपी प्लॅन अजून आलेला नाही. आता कुठं आरक्षण सरकारी जागेवर टाकावं असं आजची परिस्थिती नाही. आणि जिथं जर बांधायचं असेल तर आपल्याला थोडी जागा जर उपलब्ध असेल तर आपण केंद्र सरकारच्या I H S D P मधून किंवा प्रधानमंत्री आवास योजनेमधून आपण घरकुलांचा समूह हा विकसित करू शकतो. अडीच लाख रुपये त्यासाठी मिळत आहेत. आपण यासाठी वेगळा निधी आणि आपण आणू शकतो. आणि कागलला ज्याप्रमाणे राजेसाहेबांनी आम्ही सुरू केलं आणि शेवट मी त्याचा केला, एक हजार दोन घरं म्हणून अतिशय सुंदर आपण या कागल शहरामध्ये पहिल्यांदा आम्ही दहा हजार मध्ये दिली आणि नंतर पन्नास हजार मध्ये दिली.
जी अनेक वर्ष या शहरात राहत आहेत, पंधरा वीस वर्ष राहत आहेत, त्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, त्यांना छत नाही. प्रत्येक माणसाची मनीषा असते की माझं स्वतःचं घर असावं. दुसरं, अनेक अशी कुटुंब आहे की त्यांना मुलं झालेली आहेत चार पाच, त्या मुलांना मुलं झाली, त्या मुलांना मुलं झाल्यानंतर ती मुलं वाढत गेली वयानं आणि जागाच नाही. अनेक आपण घरं अशी बघितली, तीनशे तीस स्क्वेअर फूट एका कुटुंबाला जागा पाहिजे असे केंद्र सरकारचं मापदंड आहे. तेवढा जागाच नाही आपल्याकडे, वन बी एच के ज्याला म्हणतो आपण त्याला. अनेक कुटुंबामध्ये राहायला जागा नसल्यामुळं कपड्याचे म्हणजे का जे आपल्या साड्या असतात त्या लावून पडद्या करतात आणि लज्जारक्षण करतात. याला सुद्धा आपल्या कायद्यामध्ये ज्याचं घर तीनशे तीस स्क्वेअर फीट कमी आहे त्याला कायद्यानं घरकुल हे मंजूर होऊ शकतं. आणि असं घर एक हजार आपल्याला बांधायचं मी आणि राजे साहेबांनी स्वप्न बघितलेलं आहे. आता याला जागा पाहिजे. आता नगरपालिका निवडणूक व्हायची अजून एक वर्षात करावं असं कोणी आम्हाला चॅलेंज देऊन गेलं, एक वर्षात काय होणार नाही, कारण त्याला जागा बघावी लागेल. आता मुरगुडला गडहिंग्लजला आपण नवीन डीपी प्लॅन त्यांचा मंजूर होतोय. पाच एकर जागा शासकीय जागा तिथं आहे कृषी विभागाची, त्याच्यावर आपण आरक्षण टाकलं, त्यामुळे तो जागेचा प्रश्न मिटेल, कारण सरकारचीच आहे आणि पाच एकर जमीन तिथे मिळणार आहे, तिथे घर बांधता येते. पण आज गडहिंग्लज या मुरगुड शहरामध्ये आपल्याला तशा प्रकारची परिस्थिती तयार करावी लागेल. आणि मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, येत्या दोन तीन वर्षात का असेना हा प्रश्न आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि घर, मी काली कागलमध्ये अनेक सभेमध्ये म्हणालो, नुसतं घर होत नाही, घरामध्ये समृद्धी येते, त्याच्या हक्काचं स्वतःचं घर होतं. मी अनेक घरामध्ये बघितलं, रमाईची घरं ज्यावेळी अडीच लाखाची दिली आधी एक दलित समाजाच्या मागासवर्गीय लोकांना, ते लोक गौंडी काम करणार होते, अनेक कामं करणार होते, त्यांनी स्वतःचे पैसे लावले, स्वतःच काम केलं आणि अशी सुंदर घरं बांधली. आणि उद्घाटनानिमित्ताने आम्ही गेल्यानंतर दर्शन कट्ट्यावर ती भगिनी जेवण करते, त्या डायनिंग टेबलवर बसून त्याची मुलं जेवतायत, टीव्ही बघतायत आणि शाळेला शिकण्यासाठी सुद्धा एक चांगलं वातावरण. आणि हेच वातावरण या घरामधून झालं तर एक चांगली सुसंस्कृत पिढी घडेल. यासाठी घरं फार महत्वाची आहे. स्वच्छता येईल, स्वतःचं घर स्वतः चांगली स्वच्छ आपण राखू शकाल. स्वच्छता म्हणजे काय करायचं, आपलं घर लोटायचं आणि आपलं अंगण लोटायचं, प्रत्येकानं आपलं गाव स्वच्छ होतंय. तेवढा तर करायला पाहिजे का नको, आपलं अंगण थोडं लोटायचं आणि पाणी मारायचं. आणि म्हणून ही व्यवस्था करायची असेल आणि आपली पिढी जर चांगली सुधारायची असेल तर आपल्याला या घरांची निर्मिती आम्हाला करावी लागेल आणि ते आम्ही करू. आता आपली दोन तीन निवेदनं मगाशी मी बघितली, आपल्या सूर्यवंशी मांगोरी कॉलनीसाठी रस्त्याची सुविधा आणि कोणतरी एक मत बहिष्कार घातलाय कोणतरी सांगितलं मला. मग ते नाही, आता जागेचा प्रश्न असेल तर काय मला लगेच काय सांगता येणार नाही, परंतु ह्या रस्त्यासाठी तात्काळ मी माझ्या आमदार फंडातून पैसे देऊन हा रस्त्याचा प्रश्न मी ताबडतोबीने सोडवीन, कारण अजून.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.